अहो तिचं चीज तर झालं पाहिजे ना. पण समाज काय म्हणतोय, आपण काय करताय, आपण आपल्या शपथेला खरे भरताल, हे खरंही असू शकतं, मला माहीत नाही. पण समाजाची दिशा काय, समाजाची मागणी काय, तळमळ काय, लोक काय म्हणते, तुम्ही काय करताय? लोकांची मागणी ओबीसी आरक्षणातून आहे आणि त्यांचा हक्काच आहे ते. ज्या मराठ्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयराची अधिसूचना तुम्हीच आणायचं ठरवलं. लोकांची मागणी ही, काय उपयोग होणार आहे तुम्ही त्या फटाक्याचा आवाज ऐकून? काय उपयोग होणार आहे तीन जण खुश होऊन? इकडं करोडो नाराजी पसरणार. काय असतं, सरकार कोणचंही असो, दिल्याच्या नंतर जनता खुश झाली पाहिजे. तुम्ही दिल्यावर जनता नाराज होती कशी, याचं आत्मपरीक्षण करायचं आहे नेमकं तुम्हाला कोणत्या दिवशी. शेचं कधी तुम्हाला मुळाशी जायचं नाही का? दिल्यावर तो खुश व्हायला पाहिजे, नाही दिल्यावर लोक दिल्यावर लोक नाराज कसं काय व्हायला लागले? कारण तुमची चूक सांगतो तुम्हाला सरकारला, तुम्ही काय करताय, देताय, तुम्हाला वाटतंय आम्ही जनतेला दिलं, जनता आता खुश होईल, उड्या मारत, आणि मारत नाही. तुमच्यावर नाराजी पसरत चालली प्रचंड. तुम्हाला दिसाय ना ती इतकी सुप्त लाट आहे, डेंजर ती सरकारविषयी नाराजीची खूप मोठी खतखत आहे आतून. तुम्ही देताय पण अंमलबजावणी करीत नाहीत. तुम्ही JR काढता त्याची अंमलबजावणी करत नाही. तुम्ही मागं एकदा असं केलं होतं, तुम्हाला आठवण करून देतोय, ओडी काळाच्या वेळेस ओबीसीच्या सगळ्या सवलती तुम्ही लागू केल्या होत्या, तुम्ही त्याची शेवटपर्यंत अंमलबजावणी नाही केली. खालपर्यंत त्याचे तुम्ही शासन निर्णयच पाठवला नाही, अंमलबजावणी तातडीनं करा म्हणून, त्यामुळे त्याचा काही उपयोग झाला नाही. तीच परिस्थिती ही आता ही. तुम्ही जरी अधिसूचना काढली, तुम्हाला वाटत असेल लोक खुश आहेत, त्याची अंमलबजावणी केली त्या अधिसूचनेची तरच लोक खुश आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.